नमस्कार, Nisha's home kitchen Nashik मध्ये तुमचं अगदी सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आहेत ना मी एकदम झटपट बनणारी आणि डब्यासाठी आपल्याला प्र प्रत्येक वेळेस प्रश्न पडतो की काय भाजी बनवावं आणि रोजचं तेच तेच करून आपल्याला भाज्या तर असं काही ऑप्शन नसतं, प्रत्येक वेळेस तेच तेच असतात, पण त्याच भाज्या आहेत ना थोडासा वेगळा म्हणजे असं वेगळं काहीतरी यूज करून आणि वेगळ्या पद्धतीने बनवून आहेत ना आपण डब्याला वगैरे या भाज्या बनवू शकतो. तर मी इथे आहेत ना छान अशी ताज्या ताज्या मस्त गावठी कोबीची भाजी इथं बनवून दाखवणार आहे. आणि ती कोबीची भाजी म्हणजे आहेत ना वाटाणा कोबी आपण इथं बनवणार आहे. तर चला झटपट बनवायला सुरुवात करू. हे बघा, छान अशी कोबीची भाजी ना झटपट तयार बनवून तयार आहे. तर डब्यासाठी खूपच छान आहे. तर ही कोबीची भाजी बनवण्यासाठी ना व्हिडिओ स्किप न करता बघा आणि अजून जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल ना तर नक्की सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. छान आहेत ना इथं आपण अशी कोबीची भाजी बनवणार आहे आणि झटपट तयार होणार आहे बनवणार बरं का. म्हणजे ज्यादा काही असं म्हणजे आपल्याला डब्याला वगैरे लागत असतेच ना, आणि त्याच्यात थोडासा एक वेगळा बदल करणार आहे आपण. तर इथं मी काय केलं आहे, छान असे मस्त असे हिरवेगार वाटाणे आहेत ना मी असे इथं असे सोलून घेतलेत आणि ते बघा एवढे घेतले म्हणजे जवळजवळ आहेत ना एक वाटी आहे असं समजायचं हे. आणि इथं आहेत ना मी आपला लसण घेतला आहे आणि हिरव्या मिरच्या घेतला आहे आणि कढीपत्ता घेते आता आणि आपले जे को कोथिंबीर आहेत ना ती कोथिंबीर घेते आणि बाकीचे काही मसाले नाही वापरणार आहे. एक जिरे आणि आपले हे मोहरी बस एवढंच यूज करणार आहे. तर बघा शेवटपर्यंत स्किप करू नका. आता आहेत ना छान अशी आपण इथं गावठी कोथिंबीर पण कापून घेतली आणि थोडासा कढीपत्ता पण घेतला आहे. तर आता आहेत ना मी इथं कढईमध्ये तेल घालून घेते. हवं तेवढं तेल आहेत ना आपल्याला भाजीला घालून घ्यायचं आहे. ही भाजी आहेत ना आपल्याला डब्याला वगैरे किंवा अशी म्हणजे सुकी भाजी आहेत ना आपल्याला जर डाळ भात जरी केला त्याच्या त्याच्याबरोबर खायला तर इतकी टेस्टी लागते ना, खूपच छान लागते. मला तर ह्याच प्रकारे आवडते. लाल तिखट वगैरे मी जास्त यूज करून अशी करत नसते, तर त्याच्यामुळे ना मला हिरव्या मिरचीच्या भाज्या शक्यतो जास्त आवडतात. तर आमच्या घरामध्ये पण आहेत ना सर्वांना अशा हिरव्या मिरचीच्या वगैरे भाज्या आवडत असतात. तर आपण तेल नाही तर थोडंसं गरम होऊन देऊ आणि मग आपल्याला त्या फोडणीमध्ये बाकीच्या वस्तू आहेत त्याच्यामध्ये घालू आपण. आता तेल आहेत ना आपलं तापलं आहे, आपण थोडेसे इथं जिरे घालून घेऊ. जिरे फुलले असे तडतडले की आपण थोडंसं घेणं त्याच्यामध्ये आपली जी मोहरी आहेत ना ती मोहरी घालून घेऊ इथं. आणि मोहरी व्यवस्थित फुलली ती तडतडली व्यवस्थित की मग आपण आहेत ना हिरव्या मिरच्या इथे यूज करते मी. तर ह्या खूप तिखट आहे बरं का हिरव्या मिरच्या, आता आमच्या घरामध्ये चालतं. तुम्ही तुमच्या क्वांटिटीप्रमाणे आणि तुम्हाला किती तिखट पाहिजेत ना त्यानुसार घ्यायचं आहे. आणि इथं मी काय केलं आहे, लसण घालून घेतलं आहे. आणि लसूण घालून घेतल्यानंतर आहेत ना आपल्याला छान हे मिक्स करायचं आहे व्यवस्थित. आणि याच्यामध्ये ना जो कढीपत्ता घेतला होता ना तो कढीपत्ता पण मी इथं घालून घेतला आहे. हे परतून घ्यायचं आहेत आपल्याला, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये आहेत ना लास्टला आपल्याला आता हे जे वाटाणे आहेत ना हे वाटाणे याच्यामध्ये छान तेलामध्ये होऊ द्यायचे, थोडेसे असे परतून घ्यायचे, थोडेसे शिजले जातात म्हणजे ते. अगं बाई हे बघ किती तेल उडालं बघ हातावरती. त्याच्यामुळे ना जरासं एक आहे ना हे काय करायचं माहिती का, थोडंसं हात वगैरे बाजूला करून आणि मग येत ना व्यवस्थित याच्यामध्ये हे घालून घ्यायचं आहे, तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, कारण वाटाणे आहेत ना फुटण्याची शक्यता असते. हे बघा फुटू राहिले बघा, तर त्याच्यामुळे ना थोडंसं लांब राहूनच करायचं आहे. माझ्या हातावरती हे बघा असं कसं तेल उडालं आहे त्याचं.
आता वाटाणे छान शिजले जातात आणि आता इथनं गॅस कमी करायचा आहे आपल्याला, म्हणजे वाटाणे ना उडणार नाही. आता इथे ना हळद आपल्याला घालून घ्यायची आहे. हळद व्यवस्थित घालवली की बघा आपण याच्यामध्ये हळद घालून घेतल्यानंतर आहेत ना छान ही हळद कलर पण मस्त येतो आणि टेस्ट पण तर एकदम छानच लागते. आणि आहेत ना हे वाटाणे आहेत ना या तेलामध्ये पटकन शिजले जातात बरं का, त्याला काही जास्त वेळ लागत नाही, पण तेलामध्येच थोडेसे परतून घ्यायचे बरं का, खूपच भारी चव लागते याची. माझ्या मुलांना तर ते वाटाणे वगैरे घालून येत नाही, ही भाजी डब्याला खूप आवडते. सर्व काही होत आलत ना की मग आपल्याला ते ही कोथिंबीर येत नाही तर घालून घ्यायची आहे. आणि कोथिंबीर पण याच्याबरोबर थोडीशी अशी परतून घ्यायची बरं का तेलामध्ये. कोथिंबीर पण छान आपली परतली गेली आहे. आणि इथं येत नाही बघा हे धुवून घेतले आहेत आपण, हे बघा छान असं आहेत ना, आणि असं मोठा मोठा कापून घेतला आहेत बघा मी. तर तुम्हाला येत ना तुमच्या म्हणजे आवडीनुसार कापून घ्यायचं आहे तुम्ही. तर हे बघा त्याच्यामुळे मला येत ना असं लांब लांबच आवडतो तो, शिजल्यावरती पण येत ना खूप छान दिसतो आणि खायला पण जरा छान वाटतो, मुलांना पण जरा वेगळं नवीन वाटतं काहीतरी. तर हा येत ना व्यवस्थित आधी ना थोडासा घालून आधी मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे येत ना हे सगळं मिक्स होतं व्यवस्थित. एकदम जर घातलं ना मग ते हलवता येत नाही व्यवस्थित बरं का, बाकीचं सर्व काही जे मटेरियल असतात ना आपण घातलेलं ते मग व्यवस्थित हलवता येत नाही. त्यासाठी अजून आधीच ना थोडं थोडंच घालून घ्यायचा आणि ते हलवत राहायचं, म्हणजे छान असं मिक्स पण होतं व्यवस्थित. खूपच मस्त अशी भन्नाट चव लागते, माझी तर एवढी आवडतीच ना. आणि हिरव्या मिरच्यांच्या भाज्या जर बोललत ना तर वाह क्या बात आहे. लाल चटणीपेक्षा आहेत ना हिरव्या मिरचीच्या भाज्या खूप आवडतात मला आणि टेस्ट पण खूप छान लागते त्याची बरं का. हे बघा सर्व सर्व भाजीत ना आपण याच्यामध्ये घालून घेतली आणि छान मिक्स करून घेतलंय. बघा त्याचा कलर पण किती छान दिसतोय ना भाजीचा आपल्याला. आता आपण आहेत ना इथं काय करूया, मीठ घालून घेऊ आपण याला, म्हणजे ना त्याला शिजायला पण मदत होईल आणि टेस्ट पण पूर्ण त्याच्यामध्ये उतरेल. मग मीठ तर नक्कीच शिजताना घालायचं. ते बघा एक चम्मच इथं मी मीठ घालून घेतले, अजून थोडंसं घालते कारण माझी क्वांटिटी जास्त आहे, तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार मीठ घालून घ्या बरं का. आणि इथनं मिक्स करून घ्यायचं आहे तिथं आपल्याला एकदम छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा ते वाटाणे वगैरे किती छान दिसत आहेत ना, म्हणजे या कोबीला काय बोलायचं आता आपण कोबीच्या भाजीला, वाटाणा कोबी बस. नाव काय ठेवायचं ते तुम्ही तुमच्या पद्धतीने पण ह्या भाजीला काय नाव ठेवायचं ना ते तुम्ही ठेवू शकता. तर छान असं आहेत ना आता मी हे मिक्स करून घेतलंय व्यवस्थित. आणि मिक्स करून झाल्यानंतर आहेत ना आपण याच्यावरती थोडा वेळ आहेत ना अगदी थोडा वेळ म्हणजे थोडंसं सॉफ्ट होईल ही भाजी आणि मग झाकण ठेवणार आहे. थोडाच वेळ ठेवायचं आहे बरं का, अगदी जास्त वेळ झाकण ठेवायचं नाही आपल्याला. आपण आता इथं खोलून बघू. तर हे बघा छान अशी इथं आपली भाजी इथं बनवून तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही खूपच मस्त एकदम असं त्याचा वास पण इतका छान येतोय ना. आपण येत ना आता इथं प्लेटिंग करून घेऊया.
हे बघा, आपली कोबीची भाजी नाही तर छान अशी बनवून तयार तयार आहे. म्हणजे कोबीची भाजी म्हणजे वाटाणा कोबी बरं का. थोडीशीच ना आपण याच्यावरती मस्त अशी कोथिंबीर घालून घेऊ. आधी पण भरपूर कोथिंबीर घालून घेतली आहे. कोथिंबीरीची पण चव येत नाही याच्यामध्ये, एकदम भन्नाट लागते बरं का. आणि बघू शकता किती छान अशी डब्याला वगैरे एकदम झटपट तयार होते बरं का. तर नक्की ही भाजी तुम्ही करून बघा अशी, जर तुम्ही जर ह्या प्रकारची बनवत नसाल तर. आणि बनवत जर असाल ना तर मला ना तुम्ही मेसेज करून सांगा. आणि ना जर तुम्ही बनवून बघितली कशी झाली ना, तुम्हाला जर आवडली की नाही आवडली हे पण मला मेसेजच्याद्वारे नक्की कळवा. छानशी आपली ना इथं भाजी बनवून इथं तयार आहे. खूप झटपट आणि इथं अशी एकदम साधी सिंपल आणि टेस्टी भाजी इथं बनवून तयार आहे. तर बघू शकता तुम्ही इथं इथं हे बघा किती छान ते वाटाणे वगैरे, आणि ही वाटाणे आणि हिरव्या मिरचीचं कॉम्बिनेशन तर एकच नंबर बरं का. खूप टेस्टी लागते ही भाजी, नक्की करून बघा. आणि आता मी टेस्ट करून बघते हिला. खूपच छान. असेच टेस्टी आणि नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी ज्या पण रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड करते ना तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटतं. तर भेटूया आपण अशाच नेक्स्ट एखाद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि एन्जॉय, खुश राहा.